नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या मात्र आता जानकीच्या कपाळाला खोटं नाणं लावते. त्यामुळे आता इथे सारंगालाही प्रचंड राग येतो, परंतु तो तिथे काहीच बोलत नाही. ते नाणं मात्र आता जानकीच्या हातावर पडतं. त्यामुळे जानकी आता तिला सांगते की तुला माहिती आहे का, हे खोटं नाण्याला जेव्हा कुंकू लागतं ना तेव्हा त्याला खोटं नाणं नाही म्हणता लक्ष्मीचं रूप आलेलं असतं आणि लक्ष्मी नेहमी चंचल असते, त्यामुळे ती कुठेही स्थिर राहत नाही आणि ज्याच्याकडे जाते ना त्याने मात्र तिची काळजी घ्यायची असते. पण तुला काय तिची किंमत कळणार आहे, तुला खूप अहंकार आहे ना, त्यामुळं तुला तिची किंमत कधीच कळणार नाही. आणि तुला काय वाटतं की तू हा अहंकार घेऊन मिरवते तर मात्र तू जिंकली आणि मी तुला घाबरते असं तुला वाटतं का? असं काहीच नाहीये. तर एक गोष्ट लक्षात ठेव, अहंकार आणि स्वाभिमान या दोन गोष्टींमध्ये जेवढा फरक आहे ना तेवढा जानकी आणि ऐश्वर्यामध्ये फरक आहे. इथे मात्र आता सारंगला फारच वाईट वाटतं आणि जानकीचं म्हणणं मात्र त्याला पटत असतं. त्यानंतर जानकी म्हणते, हे खोटं नाणं तू आज माझ्या कपाळी लावलं ना, पण ह्याच खोट्या नाण्यांनी मी खऱ्या नाण्यांचा कसा वर्षाव करेल ना ते तू बघशीलच. हा जानकीचा शब्द आहे आणि लवकरच त्या घरामध्ये मी वाजत गाजत येईल आणि तू माझे पाय धुशील, माझ्या पायावर नाक घसरशील, तुझ्या पदराने माझे पाय पुसशील, हा माझा शब्द आहे, हे विसरायचं नाही, तरच मी रणदिव्यांची थोरली सून म्हणून नाव लावेल असं म्हणून ती तिला चॅलेंज देऊन तिथून निघून जाते. दुसरीकडे घरी आल्यावर ती ऋषिकेशला सगळा प्रकार सांगते. तेव्हा ऋषिकेशचा मात्र प्रचंड संताप झालेला असतो. त्या ऐश्वर्याची एवढी हिंमत, तिने माझ्या बायकोच्या कपाळावर हे नाणं लावलं, आता अति होत आहे असं म्हणून तो प्रचंड चिडतो. आज मी तिला सोडणार नाही, आज तिचा सोक्षमोक्ष लावणारच म्हणून तो बाहेर पडतो. तेव्हा मात्र जानकी त्याला अडवते. इकडे तो परत म्हणतो, तू किती दिवस असं वागणार आहे? त्या घरात होतीस तेव्हा तू सुईने त्या माणसांना जोडून ठेवायची, पण आता त्या घरातली माणसं कशी वागली आहे विसरलीस का? त्यामुळे मात्र तू आता ती सुई फेकून दे आणि हातामध्ये कात्री घे असं मात्र तो तिला सांगतो. तेव्हा आता ती त्याच्यासमोर हात जोडते, प्लीज तुमच्या डोक्यात खूप राग आहे, तुम्ही आता शांत व्हा, असं वागू नका असं ती म्हणू लागते. तेव्हा मात्र तो म्हणतो, तुला काय कधीच कळणार नाही का गं ही माणसं कशी आहे ते. आणि त्यावर आता ती म्हणते, जरी ते नाणं खोटं जरी असलं ना तरीसुद्धा तिला कुंकू लागलं होतं, ते माझ्यासाठी लक्ष्मीचं रूपच झालं आणि आपल्याला काय करायचं आहे त्यांचं ते कसं पण वागेना, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. आता मात्र ऋषिकेश चिडतो आणि तो भिंतीवर जोरजोरात हात आपटतो आणि काम वगैरे हे सगळं माझ्यामुळं झालं आहे, माझ्यामुळे तुला काम शोधायची वेळ आली आहे. तेव्हा जानकी त्याचा हात जवळ घेते आणि म्हणते, तुमच्यामुळे नाही, तुम्हाला मी हातभार लावायचा प्रयत्न करते आहे, तुम्ही एकटे काय काय कराल म्हणून मी तुम्हाला मदत करते आहे, माझा दुसरा काहीही हेतू नाही. परंतु ऋषिकेश मात्र आता खूपच रागात असतो, त्यामुळे तो बरंच काही बोलतो आणि आता जानकीला मात्र फार त्रास होत असतो, परंतु तो काही ऐकून घ्यायला तयार नसतो, कारण त्याचं म्हणणं असतं की जानकीने तेव्हा तिथेच ऐश्वर्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं आणि तू उलट तिच्या ते घशात कॉईन घालायचं तर ते कॉईन घरी का घेऊन आलीस असं तो म्हणतो. इकडे मात्र दरवाजा वाजतो तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, तिथल्या रणदिवेंना मी कोणालाच सोडणार नाहीये, हे मी सगळं लक्षात ठेवेल. जानकी, तुला माहीत नाहीये, मला आता खरंच राग येतो आहे. त्या रणदिवे बाई ऋषिकेशला काय वागल्या होत्या हे मी विसरलो नाही आणि सारंग, ऐश्वर्या ह्यांनासुद्धा मी अजिबात विसरणार नाही. सगळ्यांना मी बरोबर लक्षात ठेवणार आहे, त्याचबरोबर ते सौमित्र, अवंतिकाला सुद्धा. आणि हे म्हटल्यावर आता जानकीला फारच वेगळं वाटतं. त्यानंतरच जानकीच्या डोळ्यात खूप पाणी येतं, कारण आता ऋषिकेश मात्र सगळ्यांनाच मध्ये ओरडत असतो. इकडे सौमित्र आणि अवंतिका त्याची बाजू घेत असतात, परंतु तरीही ऋषिकेशच्या डोक्यात इतका राग भरलेला असतो की तो गव्हाबरोबर किडे पण रगडत असतो आणि तो फारच रागामध्ये असतो. दरवाजा वाजल्यामुळे आता लवकरच जानकी आपले डोळे पुसते आणि दरवाजा उघडते. तिथे मात्र सौमित्र आणि अवंतिका असतात आणि त्यांना बघून आता जानकी मात्र घाबरते, कारण ऋषिकेश मात्र आता त्यांच्याबद्दलही मनात राग ठेवून असतो. दुसरीकडे सारंग घरी येतो आणि त्याला मात्र आज झालेला प्रकार आठवून खूपच त्रास होत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं की आपल्या जानकी वहिनीला आज हे सगळं आपल्यामुळं झालं आहे आणि मी तिथं उभा असून सुद्धा मी काहीच करू शकलो नाही. मी हे सगळं बघितलं पण मी काहीच बोललो नाही. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ती हा सगळा प्रकार बघून आता टेन्शनमध्ये येते. ती त्याला सतत समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र तो तिचा हातही झिडकारतो आणि तेव्हा काय झालं म्हणून विचारते, पण तो रडू लागतो आणि म्हणतो की आज जे झालं, आज तुम्ही जे जानकी वहिनीबरोबर वागलं ते बरोबर नव्हतं. तेव्हा आता तिच्या लक्षात येतं, ती म्हणते ठीक आहे, शांत व्हा, मी पाणी घेऊन येते. आणि तिने पाणी आणल्यावर मात्र आता सारंग पाणीसुद्धा फेकून देतो. आता मात्र ऐश्वर्याला काय करावं ते कळत नाही. तेव्हा सारंग म्हणतो थांबा मी करतो. आणि तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही मी पुसते, मी बोलवते गुलाबला. तेव्हा सारंग तिचा हात धरतो आणि म्हणतो नाही, आणि खिशातनं रुमाल काढतो आणि स्वतःच फरशी पुसू लागतो आणि म्हणतो की असंच हातामध्ये कपडं घेऊन माझ्या वहिनीला गाडी पुसायला लावली तर तुम्ही. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला फार टेन्शन येतं की आता सारंग मात्र आपल्या हातातून गेलेला आहे आणि सारंग मात्र स्वतःला शिक्षा देत असतो, तो स्वतः फरशी पुसत असतो. तेव्हा ती सतत म्हणते तुम्ही हे काय करता आहे, उठा बरं आधी. तर इकडे मात्र सारंग म्हणतो, तुम्ही स्वतःला पाहिलं नाही, तुम्हाला कसला राग आला होता हो एवढा? नानांना ढकलून दिलं म्हणून का आईला जो काही त्रास होतोय त्यामुळे किरण दिवेंवर आज एक शेंबडं पोरगं पण हसतं आहे म्हणून तुम्हाला राग आला होता? सांगा ना, कसला राग आला होता तुम्हाला? मी सांगतो तुम्हाला कसला राग आला होता. तुम्ही त्यांच्यावर पर्सनल खुन्नस काढली तेव्हा. मात्र आता ऐश्वर्या बोलून पडते, हो काढली मी तिच्यावर पर्सनल खुन्नस, कारण तिने माझं लग्न तुमच्याशी बळजबरी लावून दिलं आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सारंग तिथंच शांत उभा राहतो. त्यानंतर आता दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिकाला जानकी आतमध्ये बोलवते, परंतु ऋषिकेश मात्र चिडलेला असतो आणि तो त्यांच्या तोंडावर दरवाजा बंद करायला जातो आणि तो म्हणतो की कशाला ही माणसं सारखी सारखी आमच्या घरात भिकाऱ्यासारखी येत आहे, रणदिवे आहे ना हे, यांना फार माज आहे ना, तर कशाला यांची आबरू घालवण्यासाठी आमच्या घरात येतात. आणि दरवाजा मात्र आता सौमित्र अडवतो आणि तो म्हणतो की नानांना वहिनींना भेटायचं आहे म्हणून आता ऋषिकेश दरवाजा सोडून देतो आणि जानकीलाही खूपच आश्चर्य वाटतं. तेव्हा लगेचच आतमध्ये दोघंही येतात आणि अवंतिका सांगू लागते, हो वहिनी, नानांनी आम्हाला इशाऱ्याने सांगितलेलं आहे की त्यांना तुम्हाला भेटायचं आहे, त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत चला. आणि सौमित्र पण हेच सांगू लागतो. तर मात्र आता ऋषिकेश म्हणतो आणि तेवढ्यात जानकी त्याला म्हणते की बघा ना काय म्हणता आहे. तर ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला आधीच सांगून देतो, तिथे तू जायचं नाही आणि माझी बायको तिथे येणार नाही, असं तो सौमित्रालाही बजावतो. आता मात्र जानकी त्याला मानेने असं वागू नका असं म्हणून सांगते. इकडे ऐश्वर्या मात्र सतत त्याला मला असं नव्हतं म्हणायचं, हे बघा मला हे म्हणायचं आहे, मला मान्य आहे तेव्हा सगळं वेगळं होतं, पण त्यांनी हे बळजबरी झाल्यासारखंच केलं ना. आणि तुम्हाला कोणाचा नेहमी पुळका येतो? त्या जानकीचा, जिने आपल्या घराची अशी अवस्था केली आहे. मी हे घर सांभाळते, तुमच्यासाठी राबते, तुमच्यावर प्रेम करते, पण तुम्हाला माझी काही किंमत नाही का? असं ती जोरजोरात आरडाओरडा करून बोलत असते. इकडे मात्र आता सारंग म्हणत असतो की पण तुम्ही आत्ता काय बोललात? तर तेव्हा ती म्हणते, हे बघा मला असं म्हणायचं नव्हतं, माझ्या तोंडून ते चुकून निघून गेलं. तेव्हा आता तिला खरंच टेन्शन येतं की सारंग मात्र आता आपलं काही ऐकून घेणार नाही, परंतु ती प्रेमाने त्याला जवळ घेते आणि म्हणते, खरंच माझं तुमच्यावर प्रेम आहे. आणि असं म्हटल्यावर सारंग पुन्हा सगळा राग विसरतो आणि आता ती त्याला तसंच शांततेत खाली बसवते आणि म्हणते की आता नाही ना तुम्ही कधी त्यांची बाजू घेणार, खरंच प्रेम आहे हो माझं तुमच्यावर. तर तेव्हा आता सारंग तिच्या गालाला हात लावतो आणि म्हणतो, नाही मी त्यांची बाजू घेणार, आणि पुन्हा शांत होतो. इकडे ऐश्वर्या मनाशी म्हणते, बापरे मला तर वाटलं होतं आता हा डिफेक्टिव्ह पीस गेला माझ्या हातातून, आणि पुन्हा ती मोकळा श्वास घेते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अरे तुमचे नाना आहे ते, आमचे कोणीच नाहीये.
आणि कशाला न्यायचं आहे तुम्हाला जानकीला? तिने तर तुमच्या नानांना ढकललं आहे ना, उगाच त्यांना काहीतरी होईल आणि काही झालं म्हणजे नको नको, माझ्या बायकोला नेऊ नका, कारण ती तर त्यांच्या जीवावर उठलेली आहे. तेव्हा अवंतिका म्हणते, पण आम्ही हे मानतच नाही ना दादा, तुम्ही असं का बोलता आहे? आणि तेव्हा सौमित्र पण म्हणतो, दादा एवढं तोडून वागू नकोस. आणि अवंतिका पण समजवण्याचा प्रयत्न करते, पण आम्हाला यावर विश्वासच नाही आणि आम्ही असं काही मानतच नाही. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, पण तुमच्या न मानण्याचं मी काय लोणचं घालू का? आणि तो प्रचंड चिडलेला असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आजीला ऐश्वर्या सांगते की सौमित्र आणि अवंतिका आता जानकीला घरी घेऊन येणार आहे, कारण की नानांना तिला भेटायचं आहे. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती जोरात उठून उभी राहते आणि आजी तुम्ही हे मला आत्ता सांगता आहे का, असं म्हणून जोरात किंचाळते. दुसरीकडे सौमित्र जानकीला बजावतो, जानकी तुला सांगून ठेवतो की तू त्या घरामध्ये जायचं नाही. तेव्हा जानकी म्हणते, या बाबतीत मी तुमचं काही ऐकणार नाही. आणि जानकी पुढे पाऊल टाकते. इकडे मात्र ऋषिकेश खूप संताप करतो आणि दरवाजा आपटतो. दुसरीकडे ऐश्वर्या सौमित्राचे कान भरते आणि ती म्हणते, वय आई त्या आपल्या घरामध्ये आल्या नाही पाहिजे, त्या बाईची सावली आपल्या घरात नको. तेवढ्यात मात्र दरवाजाची बेल वाजते आणि सुमित्रा दरवाजा उघडते, तर दरवाजामध्ये सौमित्र आणि अवंतिका असते आणि ऐश्वर्याला मात्र फारच टेन्शन आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.